नमस्कार, श्री Swami Samarth. वट पौर्णिमा निष्फळ या रंगाच्या साड्या चुकूनही परिधान करू नये, पहा नियम. यंदाची वटपौर्णिमा एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी हिंदू धर्मात हे व्रत अत्यंत महत्त्वाचे मानले गेले आहे. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वट सावित्री व्रत पाळले जाते. वट पौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाखाली पूजा केली जाते. वटवृक्षाचा ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीचे वास्तव्य करतात असे मानले जाते. त्यामुळे वट सावित्रीच्या दिवशी वटवृक्षाची पूजा केल्याने या दिवशी देवाचा आशीर्वाद मिळतो आणि पतीला दीर्घायुष्य वरदान मिळते, अशी धार्मिक श्रद्धा आहे. वट सावित्रीच्या दिवशी वटवृक्षाची पूजा का केली जाते? पौराणिक कथेनुसार देवी सावित्रीने पतीचे प्राण वाचवण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. माता सावित्रीने भक्ती आणि पावित्र्याने प्रसन्न होऊन यमराजांना वटवृक्षाखालीच पती सत्यवानाचे प्राण घे परत केले. यासोबतच वटवृक्षाची पूजा करणाऱ्या विवाहित महिलेला पती अकाली मरणार नाही आणि दीर्घायुषी जगेल असे वरदानही दिल्याने मानले जाते. म्हणूनच या व्रताच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते आणि व्रताचे नाव देखील वट सावित्री आहे. वट सावित्री व्रताच्या दिवशी काय करू नये? वट सावित्री व्रताच्या दिवशी काळ्या किंवा निळ्या रंगाच्या साड्या, कपडे परिधान करू नये. यामुळे अशुभ परिणाम मिळतात. महिलांनी काळे निळे कपडे घालून पूजा केली तर त्यांची फळंही त्या मिळत नाही. या दिवशी लाल, हिरवा, पिवळा रंगाच्या साड्या किंवा ड्रेस परिधान करावा. काळ्या बांगड्या चुकूनही घालू नका. वट सावित्री व्रताच्या दिवशी वटवृक्षाला इजा करू नये, त्याची पाने किंवा फांदी तोडू नये. जर तुम्ही घरी वडाच्या फांदीची पूजा करणार असाल तर एक दिवस आधी फांदी तोडून घरी आणावी. वट सावित्री व्रतामध्ये वटवृक्षाला प्रदक्षिणा घालतात आणि झाडाच्या खोडाभोवती कच्चे सूत गुंडाळतात. चुकून उलटी परिक्रमा होणार नाही हे लक्षात ठेवा. वट सावित्रीच्या दिवशी चुकूनही वडीलधाऱ्या माणसांचा अपमान करू नका. त्याऐवजी ज्या दिवशी पूजा केल्यानंतर ज्येष्ठाचे आशीर्वाद घ्या. यामुळे तुमच्या जीवनात सदैव समृद्धी राहील आणि तुमच्या मनोकामना पूर्ण होतील. गर्भवती स्त्रीने वट सावित्री व्रत पाळले असेल तर तिने वटवृक्षाची प्रदक्षिणा करू नये. वटवडाची पूजा करावी. वट सावित्री व्रत हे कथा वाचल्याशिवाय किंवा ऐकल्याशिवाय अपूर्ण मानले जाते. म्हणून वट सावित्री व्रत कथा वाचावी किंवा ऐकावी. कथा वाचताना किंवा ऐकताना अर्धवट ऐकू नये, पूर्ण ऐकावी. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.